नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला आंब्याच्या रसातल्या पुऱ्या. तर त्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे दररोज पोळीला वापरतो तेच पीठ मी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 3 चमचे बारीक रवा घालायचा आहे, एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे चिमूटभर यामध्ये. त्यानंतर आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तर आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला आपल्याला मीठ आणि तूप सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे कोरडं असतानाच. मी इथं एक आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. मी केशर आंबा घेतलेला आहे. मीडियम प्रमाणात गोड आहे, तर तुम्हाला कितपत गोड आहे त्याप्रमाणे यामध्ये साखर घालायची आहे. तर मी यामध्ये पिठी साखर 3 चमचे घालणार आहे. आता साखरसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे पिठामध्ये. आता यामध्ये आपल्याला आंब्याचा रस घालायचा आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला आणखीन गव्हाचं पीठ लागणार आहे, तर जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. इथं मी आणखीन 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं करून याचा घट्टसर आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला पूर्णच 2 वाट्या पीठ लागणार आहे. तर राहिलेलं पीठसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. 1 वाटी आंब्याच्या रसाला आपण 2 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर आता आपल्याला याचा घट्टसर व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं साजूक तूप घालून पीठ मळायचं आहे.
व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणखीन थोडंसं. तूप लावल्यानंतर आपण थोडंसं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं, असं प्लेन झालेलं आहे पीठ. तर आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला आपण जशी पुरीला गोळे करतो त्याप्रमाणे आपण गोळे बनवणार आहोत. अशा प्रकारे गोळे बनवलेले आहेत. आता आपल्याला याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. व्यवस्थित आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. या पुरीला आपल्याला पीठ लावायचं नाही, कारण आपण तूप लावलेलं आहे, त्यामुळं पीठ लावायची आपल्याला गरज नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण हे तळून घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आपण थोडंसं पिठाचा छोटा गोळा टाकून बघूया. व्यवस्थित गरम झालेलं आहे तेल आपलं. तर यामध्ये आपण पुरी सोडूया. यावरून आपल्याला झाऱ्यानं असं तेल सोडायचं आहे, म्हणजे मग दोन्हीकडून व्यवस्थित आपली पुरी व्यवस्थित तळल्या जाते. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. सध्या आंब्याचं सीझन आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे आंब्याच्या पुऱ्या नक्की करून बघा. ते व्यवस्थित तळलेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. सुद्धा आपण पुरी तळून घेऊया.
अशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या आपल्या. आता आपण बाकीच्यासुद्धा अशा प्रकारेच तळून घेऊ. तुम्ही बघू शकता गरमागरम आपल्या आंब्याच्या रसातल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही ही पुऱ्या तुपाबरोबर किंवा दुधाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा लोणचंसुद्धा वापरू शकता याच्याबरोबर. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.